जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या गव्हर्नमेंट जॉब या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत. GMC भरती, पोलीस भरतीला खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणारा विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न, नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? ठीक आहे, बघा महाराष्ट्रामध्ये टोटल 6 विभाग पडलेले आहे आणि 6 विभागामध्ये महाराष्ट्राची संपूर्ण विभागणी केली आहे. ठीक आहे, त्यापैकी नागपूर एक आपला प्रादेशिक विभाग आहे, त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर त्याला विदर्भ या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, ओके. बघा महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. कोणकोणते? तर कोकण विभाग आहे, त्याच्यानंतर पुणे विभाग, नंतर नाशिक विभाग, नंतर छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यालाच पहिले औरंगाबाद विभाग म्हणून ओळखलं जात होतं. ठीक आहे, आणि सर्वात मोठा विभाग आहे औरंगाबाद विभाग, नंतर आहे अमरावती विभाग आणि नंतर नागपूर विभाग. असे 6 प्रशासकीय विभागामध्ये महाराष्ट्राची विभागणी केली आहे आणि त्यापैकी नागपूर या प्रशासकीय विभागाला विदर्भ म्हणून ओळखले जाते. तर बघा, नागपूर विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात? तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि वर्धा असे जिल्हे येतात. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कागद उद्योग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विस्तारलेला आहे? ठीक आहे, तर महाराष्ट्रामध्ये कागद कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर वर्धा, जळगाव, बल्लारपूर, उमरेड कोणत्या ठिकाणी आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, बल्लारपूर या ठिकाणी, चंद्रपूर. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य खूप महत्त्वाचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये ते? रायगड. त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? ठीक आहे, महाराष्ट्र राज्याला किती किमीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर जो अरबी समुद्र आहे आपला, तो किती किलोमीटरचा आहे? तर 720 किमी लांबीचा समुद्र किनारा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे. ओके, ऑप्शन नंबर क आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या नदीकाठी नांदेड शहर वसलेले आहे? बघा, कोणत्या नदीकाठी वसलेले आहे नांदेड शहर? तर ऑप्शन्स आहे भीमा, गोदावरी, कृष्णा आणि तापी. तर आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर ब, गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, त्र्यंबकेश्वर येथे.
ठीक आहे, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. त्यानंतर बघा भीमा नदी. भीमा नदी कुठे आहे? तर हे पुण्यामध्ये आहे, पुण्या नदीकाठी वसलेली आहे. भीमा नदीलाच पंढरपूरमध्ये चंद्रभागा म्हणून सुद्धा ओळखले जाते, कारण तिथून ते चंद्राच्या आकारासारखी वाहते म्हणून तिथे चंद्रभागा या नावाने सुद्धा ओळखली जाते. नंतर कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो, महाबळेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? ठीक आहे, तर महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन नंबर क, कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि त्याची उंची आहे 1646 मीटर. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा कांचनगंगा हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. नंतर बैराट हे विदर्भातील सर्वात उंच शिखर आहे. असा पण प्रश्न येऊ शकतो की विदर्भातील सर्वात उंच शिखर कोणते? ठीक आहे, विदर्भातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कोणते आहे? बैराट, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची उंची आहे 1177 मीटर, 1177 मीटर. नंतर आहे माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच पर्वत आहे, जे नेपाळमध्ये आहे. त्याची उंची आहे 8848, 8848 मीटर. ठीक आहे, त्यानंतर बघा औष्णिक विद्युत केंद्र नागपूरमध्ये खालीलपैकी कुठे आहे? तर औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे नागपूरमध्ये? ऑप्शन नंबर ब, कोराडी या ठिकाणी. ठीक आहे, चंद्रपूरमध्ये कोलमैस आहे, उमरेडमध्ये सुद्धा कोलमैस आहे आणि बल्लारपूरमध्ये बल्लारसामध्ये काय आहे? कागद कारखाना आहे. आता बघा कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प, त्याची स्थापना कधी झाली? तर 1947मध्ये स्थापना करण्यात आली होती. हा महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मित कंपनी ते चालवत आहे, महाजनको हे तो प्रकल्प चालवत आहे. त्यानंतर बघा या प्रकल्पामध्ये एकूण 8 युनिट कार्यरत आहे. किती? 8. आणि त्याची क्षमता आहे 1700 मेगावॉट. नंतर वीज निर्मितीची त्याची क्षमता आहे 1700 मेगावॉट. नंतर आहे एक 440 किलोवॅटची प्रस्तावित कोराडी ते भुसावळ उच्च शक्ती पारेषण तारमार्ग नागपूरला मुंबईशी जोडलेला आहे. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी नागपूरमध्ये कोणते विद्यापीठ युनिव्हर्सिटी आहे? नागपूरमध्ये कोणते विद्यापीठ आहे सगळ्यांनाच माहिती आहे, कोणतं आहे? तर ऑप्शन नंबर अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ. आता बघा ऑप्शन बी, ऑप्शनचं ब आहे राष्ट्रसंत गाडगे महाराज विद्यापीठ हे कुठे आहे? तर हे आहे अमरावतीला.
अमरावती. नंतर गोंडवाना विद्यापीठ कुठे आहे? तर गडचिरोलीला आहे, गडचिरोली, चंद्रपूर. मराठवाडा कुठे आहे? तर तिथे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. नंतर बघा, आता बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर स्थापना कधी झाली होती? 4 ऑगस्ट 1923मध्ये स्थापना करण्यात आली होती या विद्यापीठाची. आणि जेव्हा त्याची स्थापना झाली होती 1923मध्ये, तेव्हा ते विद्यापीठ नागपूर विद्यापीठ म्हणून ओळखल्या जात होते. ठीक आहे. संस्थापक कुलगुरू केव्हा कोण होते तेव्हाचे? 1923मध्ये जेव्हा स्थापन झाले तेव्हाचे कुलगुरू होते बिपिन कृष्ण बोस. नंतर 2005च्या अगोदरपर्यंत नागपूर विद्यापीठ असे नाव होते. ठीक आहे. 2005पासून नाव बदलवण्यात आले आणि नंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नाव ठेवण्यात आले. नंतर बघा, जेव्हा स्थापना झाली 1923मध्ये, जेव्हा 1923मध्ये स्थापना करण्यात आली होती तेव्हा नागपूर विद्यापीठामध्ये किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठामध्ये फक्त 6 विद्यालय होती. किती? 6. 917 विद्यार्थी होते व फक्त 4 विद्याशाखा या पुंजीवर हे विद्यापीठ सुरू झाले. ठीक आहे. 6 महाविद्यालय, 917 विद्यार्थी आणि 4 विद्याशाखा होत्या. नंतर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारलेला अभ्यासक्रम सुरू करणारे पहिले विद्यापीठ आहे. खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके. नंतर आणि सध्याचे कुलगुरू कोण आहे? आता करंटमध्ये कुलगुरू आहे डॉक्टर प्रशांत बोकारे. ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखले जाते? ठीक आहे, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन नंबर ड यवतमाळ, कारण तिथे सर्वात जास्त कापसाचं उत्पन्न होते म्हणून व्हाईट गोल्ड सिटी म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर आहे चंद्रपूर, ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून ओळखले जाते. ओके. नागपूरला तर ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते. आणि भंडाऱ्यामध्ये सर्वात जास्त तलावे आहे म्हणून तलावांचा जिल्हा म्हणून भंडारा जिल्ह्याला ओळखले जाते. त्यानंतर बघा, 10वा प्रश्न आहे, विदर्भाचे पंढरपूर म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? तर ऑप्शन नंबर क धापेवाडा विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बघा, विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? बघा, विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर ऑप्शन नंबर अ वैनगंगा नदी ही विदर्भातील सर्वात मोठी नदी आहे. त्याच्यानंतर वर्धा आणि पैनगंगा त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या सर्वात मोठ्या नद्या आहे. सर्वात मोठी नदी वैनगंगा, त्याच्यानंतर वर्धा आणि नंतर पैनगंगा. आणि गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. ओके, तिचा उगम नाशिकमध्ये होतो. त्यानंतर बघा, आता बघा वैनगंगा नदी. वैनगंगा ही विदर्भातून वाहणारी सर्वात मोठी नदी आहे. त्यापाठोपाठ वर्धा व पैनगंगा या दोन प्रमुख नद्या आहेत. ठीक आहे. नंतर वैनगंगा नदीचा उगम, वैनगंगा नदीचा उगम कुठे होतो? तर मध्य प्रदेशातील सिवनी या जिल्ह्यामध्ये होतो आणि समुद्रसपाटीपासून 640 मीटर उंचीवर झाला आहे. समुद्र सपाटीपासून 640 मीटर उंचीवर तिचा उगम झाला आहे. नंतर तिथून ती बालाघाट जिल्ह्यातला सुमारे 98 किलोमीटरचा प्रवास करून विदर्भातल्या चंद्रपूर जिल्ह्यात प्रवेश करते. महत्त्वाचं आहे, वैनगंगा नदी बालाघाटमधून 98 किलोमीटरचा प्रवास करून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आणि ते विदर्भामध्ये कोणकोणत्या ठिकाणी वाहते? तर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि वर्धा इतक्या जिल्ह्यामध्ये ते प्रवेश करते. ठीक आहे. बालाघाटमधून तिचा प्रवेश डायरेक्ट चंद्रपूरमध्ये होतो आणि मग ती एवढ्या जिल्ह्यामधून वाहते महाराष्ट्रामध्ये, सॉरी हो महाराष्ट्रामध्ये एवढ्या जिल्ह्यातून वाहते. नंतर बघा, खालीलपैकी कोणत्या नदीला चंद्रभागा या नावाने सुद्धा ओळखले जाते? आत्ताच आपण बघितलं चंद्रभागा, कारण ती पंढरपूरला चंद्राच्या आकारासारखी वाहते म्हणून चंद्रभागा म्हणून ओळखले जाते. कोणती नदी आहे? तर भीमा नदी. भीमा नदीला चंद्रभागा या नावाने सुद्धा ओळखले जाते. भीमा नदीचा उगम कुठे होतो? तर भीमाशंकरमध्ये होतो. भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम झाला आहे पुणे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा 13वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा लोकसंख्येच्या दृष्टीने भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक लागतो यूपीचा, उत्तर प्रदेश. नंतर बघा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर बीड जिल्हा, ऑप्शन नंबर ड. सगळेच प्रश्न खूप महत्त्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण हे सगळे विचारलेले प्रश्न एक्झाममध्ये मी तिथून काढलेले आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची माती आढळते, मृदा आढळते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर आपण बघितलं तर काळी माती, ब्लॅक सॉईल आपल्याला बघायला मिळते. आणि काळी माती कशाकरता उपयुक्त आहे? तर कापसाच्या उत्पादनाकरिता. त्यानंतर बघा 16 प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते राष्ट्रीय अभयारण्य आहे? ठीक आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये कोणते अभयारण्य आहे? तर ऑप्शन नंबर क, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. त्याचं नाव बदललेलं आहे, आधी त्याला पेंच म्हणून ओळखले जात होते, आता पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. कुठे आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. नंतर ताडोबा कुठे आहे? तर चंद्रपूरमध्ये आहे. नवेगाव बांध कुठे आहे? तर गोंदियामध्ये आहे. नंतर गुगामल कुठे आहे? तर अमरावतीमध्ये. मेळघाट आणि गुगामल हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. नंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील हवामान कशा प्रकारचे आहे? ठीक आहे, हवामानावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येणार आहे GMC भरतीला. तर महाराष्ट्राचे हवामान कशा पद्धतीचे आहे, कशा प्रकारचे आहे? तर ते आहे उष्णकटिबंधीय. नंतर बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? तर ऑप्शन नंबर अ, अंबोली, सिंधुदुर्ग या ठिकाणी. अंबोली कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. सर्वात जास्त पावसाचे ठिकाण आहे महाराष्ट्रामधून. आणि त्याच्यानंतर बघा, मोसिमराम हे भारतातच नाही तर जगामध्ये, भारतात जगात, संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त पावसाचे ठिकाण आहे मोसिमराम. हिमाचल कुठे आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये, सॉरी मेघालयमध्ये, सॉरी विद्यार्थी मित्रांनो, मेघालय या ठिकाणी आहे मोसिमराम. आणि इथे सर्वात जास्त पाऊस पडतो, जगातून सर्वात जास्त पाऊस पडतो, 11,000 ते 11,700, 11,000 ते 12,000 एवढा सेंटीमीटर पाऊस पडतो. त्यानंतर बघा, 19वा प्रश्न, महाराष्ट्रात पडणारा पाऊस कोणत्या प्रकारचा असतो? कोणत्या प्रकारचा असतो? तर प्रतिरोध आणि अवरोध या प्रकारचा असतो. आणि शेवटचा प्रश्न आपला, उजनी धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये उजनी धरण? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे प्रश्न बघण्याकरता, व्हिडिओ बघण्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.